आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यामध्ये होळी आणि शिमगोत्सव अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. होळी सणाच्या एक आठवडा आधीपासून ग्रामीण भागासह काही नागरी भागातील बाजारपेठांमध्ये देवी देवतांचं सोंग घेऊन दक्षिणा म्हणजेच पोसद मागण्याची अनोखी प्रथा आहे. ही पोसद मागताना आदिवासी पारंपरिक वाद्यांवर नृत्य करतात. अगदी सुरेख आवाजामध्ये वाजणाऱ्या या पारंपरिक वाद्यांच्या तालावर सोंग ठेका धरत असून यानंतर दक्षिणा म्हणजेच पोसद स्वरूपात येथील नागरिक त्यांना पैसे किंवा तांदूळ देऊ करतात. मागील अनेक वर्षांपासून पालघरच्या आदिवासी बहुल पट्ट्यामध्ये ही अनोखी परंपरा जोपासली जाते. ही परंपरा पुढील काळातही अशीच सुरू राहावी अशी आशा या सोंगांकडून केली जाते.